समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि स्वामींचरणी प्रार्थना करते तुमच्या सगळ्यांसाठी की तुम्हाला सगळ्यांना सुख शांती समृद्धी मिळो आणि सगळ्यांच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. आणि आता आपण बघणार आहेत वामनबुवा गाणगापुरास गेले. गिरनार, द्वारका, सुदामपुरी वगैरे तीर्थ करून वामनबुवा बडोद्यास आले आणि महाराजांचे दर्शन घ्यावे म्हणून प्रत्येक क्षेत्रातील एक एक वस्तू महाराजांस अर्पण करावी म्हणून शके सतराशे शहाण्णव भाद्रपद शुद्ध सहा रोजी अक्कलकोटास ते आले आणि गोपीचंदन वगैरे आणलेल्या सर्व वस्तू श्रींपुढे ठेवल्या. ते पाहून बताशासारखे आणलेले पदक कोठे आहे? हे सर्वातर्यामित्व भाषण ऐकून बडोद्याहून येते वेळेस पदके डब्यात काढून ठेवलेली आणण्यास विसरलो असे त्यांना स्मरण झाले. तेव्हा त्यांनी महाराजांजवळ क्षमा मागितली. नंतर समर्थ म्हणाले, कुत्र्यास तुकडे घाला. या समर्थांच्या बोलण्याचा कोणासही वास्तविक अर्थ समजेना. जेव्हा महाराजांना बुवांनी प्रश्न केला, सेवेकरांकडे बोट दाखवून खूण केली, त्यावरून त्यांच्या लक्षात आले की सेवेकरी यांस माधुकरी घालण्यास समर्थ सांगत आहेत. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सर्व सेवेकरी लोकांस माधुकरी घालण्याचा बेत केला. एकंदर सेवेकरी दोनशे पन्नास झाले. अर्धे सेवेकरी माधुकरी घेऊन गेल्यावर महाराज म्हणाले, आम्हास ताट आणा. अशी आज्ञा होताच झालेल्या यथासांग अन्नाचे पात्र महाराजांपुढे आणून ठेवण्यात आले. त्यावेळी सुंदरबाई आणि काही पदार्थ घालीत असता पोळी दसऱ्याच्या दिवशी आणून घाल असे ऐकून वामनबुवास वाटले की दसऱ्यापर्यंत आपणास जाण्याची आज्ञा नाही. असो, एक दिवस बुवांनी सुंदरबाईस सांगितले की मी गाणगापुरात जाऊन येतो. बाई म्हणाली, गाणगापुरास बहु बहुत वेळा गेला होता, आता काय काम आहे? तेव्हा श्री समर्थ म्हणाले, पाण्यात व चिखलात जाऊन बुडाल, गाणगापुरास जाण्याची आज्ञा स्पष्ट नाही. असे असा बोध झाला असता त्यांनी जाण्याचा बेत करून दुसऱ्या दिवशी गाणगापुरात चालते झाले. भाद्रपद वैद्यात त्या प्रांतात पाऊस चांगला पडला होता.
उडूर स्टेशनपर्यंत रेल्वे मार्गाने जाऊन पुढे पायाने सुमारे तीस कोस जात आहे. हे तो दोन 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 तीन चिखलाचे उंडे लागले. त्यात एक मोठा होता. त्यातून एकटेच उतरून पलीकडे जात असता चिखलात गळ्यापर्यंत बुडाले होते. पुष्कळ प्रयत्न केले, पण पाय हलविता म्हणजे अधिकच चिखलात रुतावे असं होत होता. ते फार घाबरले. तो पाठीमागून घोडेस्वार बसलेला एक मुसलमान होता. तोही घोडेस्वार सुद्धा चिखलात रुतला आणि त्यांना पाहून म्हणाला, क्यों जी, चिखल बहुत है, ऐसा तुमने हमको क्यों नहीं कहा? त्या स्वारास उत्तर देण्याचे सामर्थ्य नसल्यामुळे आणि चिखलातून पाय मागे पुढे हलविताना जास्तीत जास्त बुडत चालले होते. तो डोक्यापर्यंत चिखल लागला तेव्हा मनात म्हणू लागले की महाराज सांगत होते ते ऐकले नाही, आता काय उपयोग. असो, मनातल्या मनात श्री स्वामी समर्थांचा त्यांनी धावा केला. तोच त्यांचा असा भास झाला की हात धरून कोणीतरी बाहेर ओढले. चिखलातून बाहेर आल्यावर सावध होण्यास दोन तास लागले होते. त्या स्वारानेही आपला घोडा हलके हलके बाहेर घेतला. चिखलाने भरलेल्या घोड्याचे ओढ्यात जाऊन स्नान करून सर्व कपडे धुतले आणि हळूहळू सं सायंकाळपर्यंत गाणगापूर पर्यंत जाऊन पोचले. दोन दिवस हात पाय दुखले. ते कमी झाल्यावर सात दिवसात सात श्री गुरुचरित्र पारायणे केली आणि देवपूजा, ब्राह्मण भोजन वगैरे करून दुसऱ्या दिवशी भीमा अमरजा अंग संगमावर स्नानास गेले. स्नान करीत असताना पाय घसरून भालाभर पाण्यात पडले. पोहता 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 येत नसल्यामुळे बऱ्याच गटांगळ्या खाऊन पाणीही प्यायले. इतक्यात संगमावरील दोन चार सेवेकरी येऊन त्यांनी त्यास बाहेर काढले. त्यावेळी सावध होण्यास दोन प्रहर लागले. त्या दिवशी संगमावरच मुक्काम करावा लागला. नंतर अक्कलकोटास येऊन देशमुखांचे वाड्यात महाराज बसले होते. त्यांना साष्टांग नमस्कार करून उभे राहतात तो चिखलात पाण्यात बुडून जिवंत आलेत का? हे भाषण ऐकून आश्चर्याने महाराजांची प्रार्थना केली आणि हे भाष आणि महाराजांचे कृपेने आलो असे म्हटले त्यांनी. त्या दिवसापासून अक्कलकोट सोडून कोणत्याही क्षेत्रात जावयाचे नाही असा त्यांनी निश्चय केला. नंतर विजयादशमीस मी समर्थांस उत्तम प्रकारचं नैवेद्य करून भोजन घातले. नंतर सायंकाळी राजासाहेब बमगाड व महाराज आणि इतर कारभारी मानकरी वगैरे मोठ्या थाटाने स्वारी शमीपूजनास निघाली. तिकडून येऊन महाराज राजवाड्यात गेले. ते चार दिवस बाहेर आलेच नाहीत. वामनबुवा आज्ञा घेऊन परत बडोद्यास आले. अशा प्रकारे स्वामींची आज्ञा नसतानाही वामनबुवा गेल्यामुळे त्यांची काय हालत झाली हे तर तुम्ही बघितलेच. अशा प्रकारे स्वामींच्या या लीला आहेत. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड प्रम प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.